श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, 5 ऑगस्टपासून श्रावणाला सुरुवात होते. श्रावणाची सुरुवात झाली की लगेचच 5 दिवसांनी म्हणजे पंचमी तिथीला येते ती नागपंचमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की नागपंचमी कोणत्या दिवशी आहे, काय तारीख आहे, नागपंचमीची वेळ काय आहे, पूजा कधी करायची आहे, त्याचबरोबर उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, काही नियम आहेत तर ते कोणते कोणते नियम आहेत की जे नागपंचमीच्या वेळी आपल्याला पाळावे लागतात, आपण नागपंचमीचा उपवास कसा करायचा, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, यंदा नागपंचमी हा सण 9 ऑगस्ट 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. जेव्हा श्रावणाची सुरुवात होते तर पाचवा दिवस म्हणजे पंचमी, आणि या नागपंचमीचा जो उपवास आहे तो अगोदरची दिवशी जी चतुर्थी असते, नाग चतुर्थी, तर त्या दिवशी महिलांनी उपवास करायचा असतो तो आपल्या भावासाठी किंवा नागदेवतेसाठी. आणि त्याचबरोबर काही ठिकाणी हा उपवास जो आहे तो चतुर्थीच्या दिवशी करतात आणि काही ठिकाणी हा उपवास जो आहे तो पंचमीच्या दिवशी करत असतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, ज्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर त्या दिवशी तुम्ही करू शकता, म्हणजे चतुर्थी किंवा मग पंचमीला. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला दिवसभर पूजा करता येईल, परंतु पूजेसाठी विशेष वेळ जी आहे ती आहे 12:30 ते 1. हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. या दिवशी प्रदोष काळामध्ये सुद्धा आपण नागदेवतेची पूजा करू शकतो. प्रदोष काळ हा संध्याकाळी 6:10 तर 8:20 राहणार आहे. तर बघा, या श्रावण महिना जो आहे तो भगवान भोलेनाथांचा महिना असतो. आपण भगवान भोलेनाथांची यथासांग अशी पूजा करत असतो. मागच्या वर्षी सोमवार आणि नागपंचमी ह्या दोनही तिथी एकत्र आल्या होत्या, त्यामुळे अत्यंत दुर्मिळ योग होता. आणि तसंही नागपंचमी हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण श्रावणातला प्रत्येकच दिवस महत्त्वाचा असतो, पण त्यातली श्रावणातली पंचमी तिथी ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. आता पंचमी तिथीला आपण काय काय गोष्टी करायच्या आहेत, तर बघा, नागपंचमी आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असेल त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. शिवलिंग घरामध्ये नसेल तर तुम्ही पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकता. म्हणजे काय, शिवशंकरांसोबतच नागदेवतेची पूजा करण्याचा हा दिवस असतो. म्हणून आपण आपल्याकडे जर वारूळ असेल, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर वारुळाची पूजा करू शकता. पण तसं जर नसेल तर तुम्ही घरामध्येच नाग बनवून त्याची पूजा करू शकता. बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की मातीचे नाग विकत मिळतात, तसे मिळत असतील तर तुम्ही त्यांची पूजा करू शकता. जर शक्य नसेल तर कागदावरती तुम्ही नागाचं चित्र काढून दोन नाग, नाग नागिन आणि त्यांची पिल्ले असं चित्र काढून सुद्धा तुम्ही नागदेवतेची पूजा आपल्या घरामध्ये करू शकता. कुंकवाने तुम्ही नाग काढून त्याची सुद्धा पूजा आपल्या घरामध्ये करू शकता. विधिपूर्वक अशी पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. या दिवशी नागाच्या 12 स्वरूप म्हणजे अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कर्कोटक, अश्व, धृतराष्ट्र, शंखपाल, कालिय आणि तक्षक यांचे स्मरण करून पूजा करायची असते. नागदेवतांची आपल्यावरती कृपा राहावी आणि त्यांनी कधी आपल्याला सर्पदंश करू नये किंवा आपल्याला कालसर्पदोष सारखे दोष लागू नयेत यासाठी नागपंचमीचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळे आपण हा उपवास करायचा असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. नंतर ध्यान वगैरे करून देवासमोर व्रत करण्याचा संकल्प आपण करायचा आहे. नागदेवतेचं चित्र किंवा नागदेवतेची मातीची मूर्ती आपण आपल्या चौरंगावरती, स्वच्छ चौरंगावरती स्थापित करायची आहे. यानंतर नागदेवतेला आपण हळद, रोळी, त्यानंतर तांदूळ, फुले इत्यादी अर्पण करायचं आहे. नंतर दूध, तूप आणि साखर हे एकत्रित करून तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर पूजेच्या शेवटी नागपंचमीची व्रतकथा येते, तर ती ऐकायची आहे किंवा मग वाचायची आहे आणि आरती करून आरती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धीसाठी आपण नागांची पूजा करतो. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहेत त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासोबत शंकर देवाची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव जो आहे तो कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्रसुद्धा काढले जाते. असे केल्याने त्या घरावरती नागदेवतेचा आशीर्वाद राहतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपण उपवास करत असतो. काही भागांमध्ये तो अगोदरच्या दिवशी करतात किंवा काही भागांमध्ये तो नागपंचमीच्या दिवशी करतात. नागपंचमीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला सण साजरा करायचा असतो. जर आपण नागपंचमीचा उपवास केला तर आपल्याला सर्पदंश टाळता येतो असं सुद्धा म्हटलं जातं. नागदेवतेची पूजा करताना त्याला दूध, मिठाई आणि फुलं आपण अर्पण करायचे आहे. कुंडलीमध्ये ज्या व्यक्तीच्या राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा नक्की करावी. नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यामध्ये दूध पाजू नये, यासाठी आपण तांब्याचं भांडं नक्की वापरावं. नागपंचमीच्या दिवशी काही नियम आपल्याकडे पाळले जातात, तर हे नियम कोणते आहेत ते पण आपण बघणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी बरेच वेगवेगळे नियम जे आहेत ते पाळले जातात. आता प्रत्येकाच्या भागामध्ये वेगवेगळे नियम पाळले जात असतील, पण साधारणतः जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला माहीत असेल की नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे केली जात नाही, कारण बऱ्याच वेळा शेतांमध्ये नाग असू शकतात, साप असू शकतात.
किंवा काहीही कीटक वगैरे असतात आणि त्यांना जेव्हा नांगरणी केली जाते किंवा कोणतेही कामं केली जातात तर त्यांना धक्का पोहोचतो आणि इजा पोहोचते. त्यांना इजा पोहोचू नये यासाठी आपण या नागपंचमीच्या दिवशी शेतातली कामे जी आहेत ती बंद ठेवण्यात येतात. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडण्याससुद्धा मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणंसुद्धा अशुभ मानलं जातं. त्याच्यामुळे आपण कोणत्याही सुई धागा वापरून काही गोष्टी शिवायच्या असतील किंवा मग काही करायचं असेल तर त्या करत नाही. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू ज्या आहेत त्या वापरल्या जात नाही, जसं की सुरी असेल, कोयता असेल किंवा इतरही काही. असं म्हणतात की स्वयंपाक बनवताना बऱ्याच ठिकाणी तवासुद्धा गॅसवरती ठेवला जात नाही. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहे. जर तुमच्याकडेही तशी पद्धत असेल तर तुम्ही ती नक्की पाळा. आणि त्याचबरोबर तवा म्हणा, कढई म्हणा, अशा वस्तू ज्या आहेत त्या गॅसवरती ठेवल्या जात नाही. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही प्रकारचे भाजीपाला म्हणा किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा कापल्या जात नाही. आणि त्या कारणामुळे नागपंचमीच्या दिवशी काही वेगळे पदार्थ किंवा फळांवरती राहून सुद्धा उपवास केला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमीचा उपवास जो आहे तो करता येतो. काही भागांमध्ये तो अगोदरच्याच दिवशी करतात, काही भागांमध्ये तो नागपंचमीच्या दिवशी करतात. पण संध्याकाळच्या वेळी आपण नागपंचमीचा उपवास जो आहे तो सोडण्यासाठी बऱ्याच भागांमध्ये दिंडसुद्धा बनवले जातात. आणि ते जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर नक्की ते बनवा, कारण मग या दिवसांमध्ये काही कापत नाही तर मग बनवणार काय, म्हणून गव्हाच्या पिठाचे जे उकडलेले दिंड आहेत तर तेच खाल्ले जातात. तर अशा पद्धतीने आपण या दिवशी उपवास करत असतो आणि नागदेवतेची पूजा करत असतो. नागदेवतेला लाह्या वगैरे अर्पण केल्या जातात, दूध वगैरे अर्पण केलं जातं. तर अशा पद्धतीने आपला हा नागपंचमीचा सण जो आहे तो साजरा केला जातो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.